Ajinkya Maharashtra news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील चिखली पासून 4 किलोमीटर वर असलेल्या मामाचं वावर या पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी आलेलो आहे आणि ज्यांच्या संकल्पनेतून हे निर्माण झालंय ते आपल्या समोर बसले, त्यांची आपण लाईव्ह मुलाखत घेत आहोत. नमस्कार सर, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव मोहन तेजराव जगताप.
जे मामाचं वावर ही संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये आली आणि कशा पद्धतीने तुम्ही हे प्रत्यक्षात उतरवलं?
गेल्या एक 2000 सालापासून म्हणजे आज 25 वर्ष पूर्ण झाले आपण इथे जी शेती करतोय, तर शेतामध्ये बहुतेक फळबाग आणि हे सर्व हे रेडीच होतं. पण कोरोनानंतर जग हे शेतीकडे वळू लागले आणि शेती क्षेत्रामध्येच बरेचसे लोक रमायला लागले, म्हणजे निसर्गाची त्यांना आवड सुरू झाली. आणि अशामध्येच शहरी पर्यटकांना सुद्धा हे जे आमचं मामाचं वावर आहे हे खूप आवडायला लागलं. मग तिथून श्री गणेशा झाला या मामाच्या वावरच्या कृषी पर्यटनाचा.
वा वा, छान. बघा, म्हणजे ज्यावेळेस लॉकडाऊन पडलं त्यावेळेस माणसं घरामध्ये बांधली गेली होती, परंतु ज्यावेळेस त्या लोकांना समजलं की मामाचं वावर ह्या कृषी पर्यटन स्थळ काय आहे आणि त्यांनी इकडे भेट दिली आणि सर्वांना समजलं की नक्कीच निसर्गाचा ठेवा काय आहे हे लोकांना समजलं. काय तुमची या मागे संकल्पना आहे?
संकल्पना एवढीच होती मामाचं वावर हे नाव देण्यामागं की आता भविष्यामध्ये म्हणजे आपण जे जुन्या काळामध्ये मामाच्या गावाला जायचो, मामाच्या घरी गेल्यानंतर मामाच्या शेतात जायचो, झाडांवर जे काही त्यांचे आंब्याचे झाडं असतील, चिंचेचे झाडं असतील, तिथं सूरपारंब्या खेळायचो, विहिरीमध्ये यथेच्छ असं पोहायचो आणि खरंच मामाचं गाव हे खूपच अप्रतिम असायचं, म्हणजे सुट्यांची वाट बघायचं. आणि आता या धावपळीच्या जीवनामध्ये जे मामाचं वावर, मामाचं गाव हरवलंय, तर कुठेतरी याच माध्यमातून लोकांना ते म्हणजे जुनं मामाचं गाव, मामाचं वावर काय आहे हे फक्त इथं आपल्याला दाखवण्याचा एक निर्भेळ असा हा हेतू.
वा छान. बघा, म्हणजे त्यांचे विचार किती चांगले आहेत आणि खरंच हल्लीच्या काळामध्ये मामाचं गाव हे हरवलेलंच आहे, कारण हल्ली सर्वजण मोबाईलच्या युगामध्ये आहेत. हल्लीची मुलं सुद्धा कुठं बाहेर सुद्धा खेळायला जात नाहीत, मोबाईलमध्ये सर्व काय बघतात. परंतु ह्यांनी एक त्याला पर्याय दिलाय. बुलढाणा जिल्ह्यातील या गावात जे सुंदर पर्यटन स्थळ केलंय आणि त्यांचे विचार त्यामध्ये मांडलेले आहेत, खरंच अप्रतिम आहे. तुम्ही नक्की ह्या पर्यटन स्थळात भेट द्या. सर, आणखीन काय काय विशेषता आहे तुमच्या आणि पर्यटन कुठनं कुठून येतात इथं?
इथे आता आमच्या पूर्ण जिल्हाभरातून म्हणजे चिखली, बुलढाणा, खामगाव, मेहकर, देऊळगाव राजा वगैरे या भागातले पर्यटक येतात. पण बरेचसे मंडळी हे 25 वर्ष झाले या शेतीला जे आपण सुरुवात केली होती, तर त्यामुळे इथे एकात्मिक निसर्ग शेतीचं हे एक मॉडेल आहे. आणि इथे भाकड गायींची जी गोशाळा आहे त्यापासून आपण वेगवेगळ्या जवळपास 20-25 वस्तू बनवतोय आणि इथे गांडूळ खताचं सुद्धा माहिती दिल्या जाते. त्यामुळं आतापर्यंत 8000 शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या म्हणजे महाराष्ट्रभरातून इथे भेटी दिल्याच आहे.
त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळे जे काही न्यूज चॅनल आहे आणि यांनी सुद्धा इथली दखल घेतली. त्या जवळपास मला 18 वेगवेगळे पुरस्कारही या माध्यमातून मिळाले. त्यामुळे नावलौकिक अगोदरच झालेला होता, फक्त त्यावेळेस याला नाव होतं जादू, JADU Jagtap agriculture development unit. आणि आता पर्यटन जे 4 वर्षापूर्वी सुरू केलंय तर मामाचं गाव मामाचं वावर कसं असतं हे लोकांना दाखवायचं म्हणून आपण त्याला नाव दिलंय जादू फार्म अंतर्गत मामाचं वावर.
बघा, म्हणजे रासायनिक पद्धतीने शेती केली जाते, म्हणजे यामध्ये शेतीमध्ये कुठल्याही प्रकारचे औषधं तुम्ही वापर करत नाही, म्हणजे जे नॅचरल असतं, म्हणजे जे गायांपासून बनवलेलं खत असतं, कुठल्याही इथल्या झाडांना किंवा याला तुम्ही कुठलंही खत टाकत नाही, पूर्ण शेतीयुक्त खत या ठिकाणी टाकलं जातं.
हो, नाही अजिबातच नाही.
बघा, म्हणजे किती सुंदर संकल्पना आहे आणि तुम्ही खरंच या ठिकाणी भेट दिली ना, तुम्हाला हे सर्व या ठिकाणी पाहावयास मिळेल. यातून तुम्हाला काय म्हणजे उदरनिर्वाहाचं काही साधन आहे का?
हो बिलकुल. कारण काय झालं की सुरुवातीला ज्यावेळेस आता ही शेती डेव्हलप करत असताना शेतकरी भेटी द्यायला लागले आणि ते माझ्या इथले जे झाडं वगैरे बघून, कारण सगळे इनोव्हेशन म्हणजे वेगवेगळ्या जातींचे वेगवेगळे म्हणजे जे काही फळबागा आहे तर त्या अगदी वेगवेगळ्या अशा चांगल्या नाविन्यपूर्ण इथं फळांची लदबदलेले झाडं बघून ते रोपांची मागणी करायला लागले. आणि अशातूनच सुरुवातीची मागणी मला MP मधून म्हणजे मध्य प्रदेशमधून आली. त्यानंतर मग रामटेक असेल, नागपूर असेल, अमरावती अशा ठिकाणाहून जी मागणी यायला लागली तर तिथून रोपवाटिकेचा एक श्री गणेशा सुरू झाला. म्हणजे रोपं हे माझे वेगवेगळ्या भागामध्ये रोपं दर्जेदार जे इथल्या आपण झाडांवर ते पहिले बनवतो आणि तेच लोकांना आपण ऑर्डरनुसार पुरवतो, तर तो एक रोजगाराचं साधन सुरू झालं. भाकडगाई ज्या दूध देत नसल्यामुळे यांचे गोमूत्र आणि शेण यावर आधारित आपण आता इथं गोनाईल असेल, त्यानंतर धूपबत्ती असेल, त्यानंतर साबण असतील, त्याचबरोबर काही आरोग्याचे आणि काही म्हणजे जे काही सुशोभीकरणाचे अशा ज्या 20-25 प्रकारच्या वस्तू बनवतो तर यालाही सुद्धा आता मागणी यायला लागली. त्यातूनही बराचसा आपला इथला उदरनिर्वाह भागतो आणि आता पर्यटनातून.
वा वा वा, छान. बघा, म्हणजे जे त्यांनी शेती केली यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोपं ते तयार करतात आणि या रोपांना नुसती महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण देशामधून मागणी वाढायला लागलेली आणि त्यांच्याकडे ज्या गाया आहेत त्या गाया पासून जे शेण असेल किंवा मलमूत्र असेल याच्यापासून सुद्धा त्या काही वस्तू जसे की धूप त्यांनी सांगितल्या, बऱ्याच काही वस्तू त्या बनवल्या जातात आणि खरंच हे नैसर्गिक सगळ्या वस्तू आहेत ज्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहेत. आम्ही तर तुम्हाला संपूर्ण हे पर्यटन तर दाखवणार आहे. आणखीन काय सांगाल याबद्दल?
ही एक म्हणजे मी तरी प्रत्येक नवयुवकांना हेच सांगेल की शेतीमध्ये काहीतरी नाविन्य केल्याशिवाय आज शेतीमध्ये आपण टिकून राहू शकत नाही. गेल्या 25 वर्षापासून या शेतामध्ये आपण जे काही बदल करत गेलो, जसं जग बदलतोय त्या पद्धतीनं आपण स्वतःला बदलत जर गेलो आणि एक लोकांना शाश्वत शेती म्हणजे ऑर्गॅनिक शेती जी आहे, जिला निसर्ग शेती, सेंद्रिय शेती, वेगवेगळ्या जैविक शेती, तर या पद्धतीनं जर शेती केली तर कुठेतरी खरोखर येणारा दिवसही शेतकऱ्याचं भविष्य हे म्हणजे येणारे उज्ज्वल असेल, कारण या माध्यमातून आपण सकस असं लोकांना इथलं अन्नधान्यही पुरवतो. तर या माध्यमातून एक ग्राहकांची चळवळ सुद्धा आता उभी राहिली की जे आमच्या शेतामधून म्हणजे मी जे लावलेले शेवगा आहे, त्यानंतर आंबा आहे, त्यानंतर सीताफळ आहे आणि इतर काही ज्या गहू वगैरे आम्ही पेरतोय, तर लोक त्याला मागणी करतायत.
वा वा, छान. बघा, म्हणजे युवा पिढीला सुद्धा एक चांगल्या प्रकारचा संदेश त्यांनी दिलेला आहे. आपल्या एकदम छोट्याशा वावरामध्ये त्यांनी हे जे पूर्ण सेट या ठिकाणी उभा केलेला आहे, तुम्ही पाहता.